अगदी घरच्या साहित्यात बिना साखर न वापरता अगदी झटपट होणारे असे मस्त आपले पोह्यांचे पौष्टिक modak. जर तुम्हालाही असे बनवायचे असतील तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गणेश चतुर्थी जवळच आहे, सर्वांचा आनंदाचा उत्साहाचा सण म्हणजे गणपती बाप्पाचा आता लवकरात लवकर आगमन होणार आहे. आणि गणपती बाप्पांना अगदी त्यांचं आवडतं एकदम प्रेमळ म्हणजे modak. गणपती बाप्पांना खूप modak आवडतात आणि आपण ते आवर्जून बनवतोच बनवतोच, पण काही महिलांना त्या बनवणं पॉसिबल होत नाही किंवा काही काहींना जमत नाही. तर अशा वेळी घरच्या घरी साहित्यात उपलब्ध असणाऱ्या पदार्थात अगदी पौष्टिक असे आपण modak करणार आहोत, अगदी झटपट होणार आहेत. तर हे modak आहेत पोहे, तर आपण इथे पोह्यांचा वापर करणार आहोत. तर मी इथे 1 वाटी पोह्यांपासून modak बनवणार आहेत. आणि आता ह्या मोदकांसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. आता इथे आपल्याला पोहे तर लागणारच आहेत, पोह्यांचेच आपण modak बनवणार आहोत. आणि इथे आपण साखर न घालता गुळाचा वापर करणार आहोत, म्हणजे अतिउत्तम असणार आहेत आपले हे modak. तर इथे आपल्याला गूळ लागणार आहेत. इथे मी काजू बदाम घेतलेले आहेत, तुम्ही कोणतेही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. आपल्याला दूध लागणार आहे, इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे मी, दुधाची पावडर घेतलेली आहे आणि तुटी फुटी घेतलेलं आहे. आता ह्याचं प्रमाण आपण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता गुळाचं प्रमाण. आणि इथे डेसिकेटेड कोकोनट तुम्ही पाहू शकता, मी अर्धी अर्धी वाटी घेतली आहे आणि मिल्क पावडरसुद्धा अर्धी वाटी घेतली आहे. दूध आपल्याला गरजेनुसार मिक्स करायसाठी घ्यायचं आहे. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे आपण पॅन घेतले, तर आता आपल्याला पॅनमध्ये हे पोहे घालायचे आहेत आणि पोहे अगदी म्हणजे खमंग असे मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहे, कारण आपल्याला मिक्सरमध्ये याची पूड करून घ्यायचं आहे. अगदी जास्तसुद्धा नाही आपल्याला हे करायचं, हाताने नंतर आपण बघणार आहोत दाबून की आपले कुरकुरीत असे पोहे झालेत का. तर सर्वात प्रथम आपण हे व्यवस्थित थोडेसे भाजून घेणार आहोत. आता हे पहा, आपले मंद आचेवरती पोहे व्यवस्थित भाजून झालेत, म्हणजे जेणेकरून त्याचा कच्चेपणासुद्धा निघून गेलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपले पोहे थोडेसे आता आकडलेवाणी झालेले आहेत. आता थोडंसं आपल्याला हे थंड होऊन द्यायचं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि थोडं थंड व्हायची वाट पाहूया आपण. आता हे पहा मैत्रिणींनो, आपले पोहे तुम्ही पाहू शकताय अगदी म्हणजे कुरकुरीत झालेले आहेत मस्तपैकी. तर आता थंडसुद्धा झालेले आहेत. आता आपण आला हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेतलेले आहेत. आता आपण काजू आणि बदाम घालणार आहोत, त्यानंतर डेसिकेटेड कोकोनट घालणार आहोत आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला थोडं. आता आपलं सगळं मिक्सरमध्ये बारीक करून झालं आहे. आता ह्याच वेळेत आपण मिल्क पावडर घालणार आहोत.
त्यानंतर मी इथे गूळ पावडर घेतलेली आहे. तर तुमच्याकडे गूळ पावडर नसेल तर तुम्ही गुळाचा किस करून सुद्धा घालू शकता. आता हे सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे आपलं सर्व फिरवून झालेलं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. तर आता आपण तुम्ही पाहिलं असेल आपली गूळ पावडर असून सुद्धा आपण मिक्सरला हे केलं, तर मिक्सरला हे केल्यामुळे काय होतं, ते सर्व अगदी व्यवस्थित एकजीव होतं. आता आपण हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्यात आपण 1 चमचा तूप घालणार आहोत. त्यानंतर आपण आता तुटी फुटी घालणार आहोत. त्यानंतर आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व तूप आहे ना ते व्यवस्थित चोळून घेऊया. आता आपलं सर्व मिक्स करून झालंय. आता आपण थोडं थोडं दूध घेऊन व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया, कारण आपल्याला बाइंडिंग हवी आहे म्हणून आपण इथे दुधाचा वापर करतोय. तर आता थोडं थोडं मिक्स घालू, दूध घालू आणि मिक्स करून घेऊया हे सर्व. आता हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी आता सर्व हे गोळा केलेला आहे. तर आता आपल्याला असं हे मोदकाचं मोल्ड लागणार आहे, तर ह्याच्यात आपल्याला modak बनवायचे आहेत. तर चला तर मग आपण बनवूया. तर सर्वात प्रथम काय करूया आपण, ह्या ज्या मोल्डला आहे ना त्याला तूप लावून घ्यायचं, म्हणजे जो आपला modak निघेल ना तो मस्त म्हणजे त्याला शाईन अशी येईल, म्हणून थोडंसं आपण तूप लावून घेऊया. आणि आता हे व्यवस्थित भरूया आपण जे बनवलं आहे मिश्रण. तर ह्या साईडला आपण भरून घेऊ, व्यवस्थित दाबूया. आता हे सर्व एकसारखं करून घेऊ. आता एक्स्ट्रा जे आलं आहे बाहेर ते काढूया आता. आणि आता आपण हा sacha उघडूया. तुम्ही पाहू शकताय किती सहज अगदी बाहेर येतोय आपला modak. हे पहा, अगदी कोणालाही जमेल असा modak आहे. तर आता मी अशा प्रकारे ना सर्व modak बनवून घेणार आहे. तर हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, अगदी वाटतात की नाही मिठाईवाल्याकडनंच आणलेत आपण विकत. अशा प्रकारे आपलं सर्व मस्त पोह्याचे असे पौष्टिक modak बनवून झालेले आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.